नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जत पंचायत समितीकडील शाखा अभियंत्यानं जीवन संपवलं. जत पंचायत समितीतील बांधकाम विभागाकडील शाखा अभियंत्यानं कृष्णा नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. सांगलीतील बायपास पुलाजवळ नदीपात्रात त्यांचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली. अवधूत अशोक वडार, वय 27, राहणार इस्लामपूर असं मृताचं नाव आहे. त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचं उत्तरीय तपासणीत समोर आलंय. दरम्यान वडार यांच्या नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात दाखल होत राजकीय दबावातून त्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. यामुळे शासकीय रुग्णालयात तणाव निर्माण झाला होता. रात्री उशिरा मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतला. इस्लामपूर येथील अवधूत वडार गेल्या 6-7 वर्षापासून जत पंचायत समितीच्या बांधकाम विभागात शाखा अभियंता म्हणून कार्यरत होते. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार 6 महिन्यांमध्ये ते सतत कामाच्या तणावात होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा तसेच राजकीय दबाव असल्याचं ते सांगत होते, असे नातेवाईकांचं म्हणणं आहे. शुक्रवारी ते जत येथून निघाले, मात्र सायंकाळी उशिरापर्यंत घराकडे परतले नाहीत. त्यामुळे नातेवाईक त्यांचा शोध घेत होते. दरम्यान शुक्रवारी सकाळी सांगलीतील बायपास रस्त्यावरील पुलाखाली एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण करण्यात आलं. स्पेशल रेस्क्यूच्या जवानांनी नदीपात्रात पुलाखाली उतरून मृतदेह बाहेर काढला. पोलिसांच्या चौकशीत हा मृतदेह जत पंचायत समितीकडे कार्यरत अवधूत वडार यांचा असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे वडार यांचा इस्लामपूर व जत येथील नातेवाईकांशी संपर्क साधण्यात आला. सांगली शहर पोलीस अधिक तपास करतायत.